हिंगोली जिल्ह्यातील औढा नागनाथ पिंपळदरी टी पॉईंट येथे रास्ता रोको करताना विद्यार्थी आणि आदिवासी बांधव.
आपल्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
लेकराला शिकवतोय, लाखो रुपये लावतोय. लाखो लावल्याच्या नंतर पदवीधर होतो आणि पदवीधर झाल्यावर त्या मुलाला कळायला लागतंय की आपण रेसमध्ये उतरलं पाहिजे, आपण स्पर्धा परीक्षेमध्ये उतरलं पाहिजे आणि आपण मायबापाचं चीज काहीतरी करून दाखवलं पाहिजे आणि आपण सर्व्हिसला लागायला पाहिजे. पण हे सरकार दमकोंडी सरकार आपली दमकोंडी करत आहे आणि जागा काढत नाही. लक्षात घ्या, या सरकारचा जाहीर निषेध आदिवासी समाजातर्फे जाहीर निषेध, जाहीर निषेध.
या आंदोलनाला मार्गदर्शन करताना माननीय आमदार डॉक्टर संतोष टारफे साहेब.
परंतु आमच्या हक्काच्या ज्या नोकऱ्या आहेत, त्या नोकऱ्या मिळत नाही. आम्ही आदिवासी विकास मंत्र्यांना सुद्धा विनंती केली. त्यांनी सांगितले की आमचे प्रोसिजर चालू आहे. अरे, प्रोसिजर किती दिवस झाले चालू तुमचे? मागच्या 5-7 वर्षापासून दरवर्षी आमचे विद्यार्थी आंदोलन करतात, मोर्चे करतात, निवेदन देतात, मंत्रालयात खेटा मारतात, परंतु तुम्हाला काही जाग येत नाही. खरं म्हणलं तर आदिवासी समाजाला, हा गरीब समाज आहे, दऱ्या डोंगरात राहणारा हा समाज आहे. या समाजाला न्याय देण्याचं काम प्रथम सरकारचं आहे, कारण राज्यघटनेमध्ये तरतूद आहे.
विशेष अधिसंख्य रखडलेल्या पदभरती तात्काळ भरण्यात याव्या अशी मागणी करण्यात आली.